मी आणि माझा छोटा भाऊ शोन, आमचं ते चिमुकले जग शोण होय शोनच त्याचं मूळ नाव शत्रुंतप होतं पण सर्वजण त्याला शोणच म्हणत शोन माझा धाकटा भाऊ तसा वृकरत नावाचा आणखी एक भाऊ होता मला पण तो लहानपणीच मावशीकडं राज्यात निघून गेला होता शोन मी सुरलो होतो। त्याच्या आणि माझ्या स्मृतींनीच माझ बालपणीचं जग भरलं होत चंपानगरीच्या विशुद्ध हवेत वाढणाऱ्या दोन भोळ्या भाबड्या जीवांचं आणि अचाट कल्पनांनी भरलेलं चिमुकल जग होत ते प्रतिष्ठेचे नकली संकेत नव्हते की स्वार्थासाठी एकमेकांना पाण्यात पाहणारी असूया नव्हती ते केवळ दोन भावांचं निर्हतुक जग होत आणि त्या जगाचे केवळ दोनच द्वारपाल होते एक आमची आई राधा आणि आमचे बाबा अधिरत आजही त्या दोघांच्या स्मृतींनी माझ्या अंतकरणातील एक अत्यंत कोमलशी तार छेडली जाते आणि न कळतच काहीसे कृतज्ञतेने भारलेले काहीसे मायेने ओथंबलेले असे दोन अश्रूबिंदू माझ्या डोळ्यांत टचकन उभे राहतात पण हे क्षणभरच लागलीच मी ते टिपतो कारण मला माहिती आहे अश्रू हे दुबळ्या मनाचं प्रतीक आहे जगातील कोणत्याही दुःखाची आग अश्रूंच्या पाण्यानं कधीच विधस विझत नसते आणि तरीही ते दोन अश्रुबिंदू पाझरल्याशिवाय माझं मन हलकं झालं आहे असं मला कधीच वाटत नाही कारण या दोन अश्रूबिंदू शिवाय मोठ्या मोलाचं असं मी त्यांना माझ्या आयुष्यात काहीच देऊ शकलो नाही आणि यापेक्षा जास्त मौल्यवान असं आपल्या आईबापांच्या प्रेमाची जाणीव म्हणून देता येण्यासारखं काही अस्तित्वात असेल असंही मला वाटत नाही माझ्या आईबापांकडून माझ्या बाबतीत कसलीच अपेक्षा कधीही केली गेली नाही त्यांनी मला दिलं ते केवळ निर्भीळ प्रेमच आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतीनं माझ्या डोळ्यात काहीसे कृतज्ञतेने भरलेले काहीसे मायेने ओथंबलेले असे केवळ दोनच अश्रुबिंदू उभे राहतात